ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विरारच्या चंदनसार येथील पेट्रोल पंपाचे मालक रामचंद्र खाकराणी यांचा मृतदेह सोमवारी दुपारी मुंबई अहमदाबाद महामार्गावर त्यांच्याच गाडीत आढळून आलाय. रविवार रात्रीपासून ते बेपत्ता होते. त्यांच्या चालकाने ही हत्या केली असल्याची शक्यता आहे. नायगाव पोलीस फरार चालकाचा शोध घेत आहेत. उल्हासनगर येथे राहणारे रामचंद्र खाकराणी यांचा विरारच्या चंदनसार येथे पेट्रोल पंप आहे. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास ते व्यवस्थापकाकडून 50,000 रुपये घेऊन घरी येण्यासाठी निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा नेहमीचा चालक मुकेश खूपचंदानी हा होता. मात्र खाकराणी घरी पोचलेच नाहीत. त्यांच्या मुलाने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र खाकराणी आणि चालक मुकेश खूपचंदानी या दोघांचे फोन बंद येऊ लागले. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात ते बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. सोमवारी दुपारी रामचंद्र खाकराणी यांचा मृतदेह मुंबई अहमदाबाद मार्गावरील पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाडीत आढळून आलाय. गळा दाबून त्यांची हत्या करण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. चालक मुकेश खूपचंदानी फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
हे पेट्रोल पंप मालक रामचंद काकराणी हे उल्हासनगर राहतात आणि उल्हासनगरहून ते काल त्यांच्या ड्रायव्हर सोबत त्यांच्या पेट्रोल पंपावर आले होते. पेट्रोल पंपावरून ते वज्रेश्वरी मार्गे घरी जाताना काही लोकांनी त्यांना मारहाण करून मारून टाकलेला आहे आणि त्यांचा मोबाईल नायगाव पोलीस हद्दीत नागले बंदर या परिसरात मिळून आला होता. त्यावरून नागले बंदर परिसरात गुन्हा दाखल नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तो त्या गुन्ह्यानुसार आम्ही तपास करत असताना पेल्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका कारमध्ये डेड बॉडी मिळाली आहे. ती डेड बॉडी ह्याच राहील पेट्रोल पंप विरार यांचीच असल्याची माहिती मिळालेली आहे.
कशा पद्धतीनं कुठल्या परिस्थितीमध्ये ही बॉडी मिळाली?
आता तिच्या गळा दाबून किंवा इतर कोणत्या तरी मार्गाने त्याचा गळा दाबूनच मृत्यू झालेला आहे असं प्राथमिक दर्शन दिसून येत आहे.
तर तिची मिसिंगही दाखल होती असं काही कळतं?
हो, अपहरणाचा गुन्हा दाखल आहे.
Akash Sahane, Swanand media, Virar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.